जी आपली भारतीय समाजव्यवस्थेत कधी काळी जी आश्रम व्यवस्था होती की गृहस्थ, वानप्रस्थ, ब्रह्मचार्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यस्त, त्यात बऱ्याच वेळा मधल्या दोन आश्रमांना फाटा देऊन संन्यस्त होणारी अनेक माणसं असतात. जेव्हा एखादा माणूस संन्यास घेतो त्यावेळेला संन्यास झाल्यानंतर त्याच्या काही नियम असतात, ते त्याला सांभाळावे लागतात. ते अनेकविध नियम आहेत, त्यातले काही नियम असे आहेत की संन्यास झाल्यानंतर त्यांना तुमच्या माझ्यासारखी सा अशी वस्त्र परिधान करता येत नाही. त्यागाचं प्रतीक म्हणून अंगावरती भगवं घालायचं, त्याने घर सोडायचं, त्याने गाव सोडायचं, त्याने आपलं नावसुद्धा सोडायचं, आडनाव सोडायचं, म्हणजे सगळ्या कुळ नामाला सगळ्याला तिळांजली द्यायची. म्हणून आपलं जर नाव परिचय विचारला ते आपलं आधार कार्ड असतं खिशात, आहे ना? हा, त्या सत्तरीच्या पुढचे तर सध्या त्याला खालीच ठेवायला तयार नाहीत. नाही, पुणे जिल्ह्यातली सगळी माणसं जास्तीत जास्त गाड्यांनी फिरतात, त्यामुळे हे तिकडं नसेल पण खाली काय नाही, पण सध्या गंमत म्हणून फिरतात. आता ते विषय आला ओठाव म्हणून सांगू का, हे जेव्हा सुरू झालं ना गणेश भाऊ, त्या तीन चार महिन्यापूर्वी मी गावाकडे गेलो होतो असंच. ते आमच्या कर्जतच्या एस टी स्टँडवर मला एक आमच्या गावातलेच गृहस्थ दिसले, सत्तरी पार. म्हटलं तात्या कुठे? ते म्हणले काही नाही, आपला सहज आलो होतो. बरं, ते तिथून गावात माझ्याबरोबर आले गाडीत, पण मग कुठं गेले होते दिवसभर त्यांना विचारलं, ते म्हणले गेलो करमाळ्याला गेलो, नंतर पुण्याच्या गाडीत बसून भिगवणला गेलो, नंतर तिकडून बारामती जामखेड गाडीने मी परत कर्जतला आलो आणि आता तुझ्याबरोबर चाललोय. अहो म्हणलं पण हे एवढं सगळं फिरले कशासाठी? माझ्या डोक्यातच नाही. ते म्हणले चार दिवस झालं गावात पोरं म्हणत होती सत्तरच्या पुढं फुकाट आहे, सत्तरच्या पुढं फुक. ते खरंच फुकट आहे काय म्हणून म्हणले सकाळी गाडीत बसलो, बघितलं कंडक्टरला आधार कार्ड दिलं, त्याने तिकीट दिलं, त्याच्यावर शून्य होता. म्हणले तिथे आलो, गाडी तिथून करमाळ्याची चालली होती, बसलो त्या गाडीत, तिथून पुण्याची, जाऊ द्या आपलं ते आधार कार्ड होतं, ते एवढा त्या आधार कार्डवर आपल्या तीन नावं असतात, आपलं नाव, वडिलांचं नाव, आडनाव. संन्यासाचं जर आधार कार्ड तुम्ही हातात घेऊन पाहिलं तर संन्यासाच्या आधार कार्डवर फक्त एकच शब्द असतो, गिरीपुरी भारती आनंद सरस्वती. ज्या काही परंपरेची त्याला ती दीक्षा झालेली त्याचं एक ते प्रत्यय लागलेला असतो आणि त्यानुसार त्याचं ते नाव असतं. संन्यासाचं नाव बदलतं त्या काही नियमांपैकी त्याचा एक नियम असा आहे संन्यासाचा की त्याने अग्नीला स्पर्श नसतो करायचा, म्हणजे स्वयंपाक नाही करायचा. आत्ता अडचण आली का, म्हणजे एका बाजूला त्याने लग्न करायचं नाही आणि दुसऱ्या बाजूला स्वयंपाक करायचा नाही. आमच्या संस्थेचे अध्वर्यू प्रातस्मरणीय वैकुंठवासी सद्गुरू मामासाहेब दांडेकर गमतीनं म्हणायचे, जरी झाला संन्यासी मध्यान्नाशी तोंडवाशी, दुपारच्या वेळेला त्यालाही भूक लागणार आहे, त्यालाही दोन घास अन्नाची गरज आहे, त्याने काय करावं? भारतीय व्यवस्था आपली असं सांगते की संन्यस्तानं गृहस्थाच्या दारात उभं राहावं आणि त्याने मधुकरी मागावी, भिक्षा मागावी. हा भिक्षाटनाचा अधिकार आहे त्याला.
आणि गृहस्थ माणसाला काही जे सांगितलेल्या गोष्टी आहेत त्यानुसार गृहस्थी माणसानं जेवायला बसल्यानंतर घराचा दरवाजा बंद करू नये एक, आणि आहे ते सगळं एकदाच वाढून घेऊ नये, ते दोन टप्प्यात घ्यावं. मध्येच जर कुणी आलं तर त्याला आपली पद्धत आहे अतिथी देवो भव, बस, आणि हे काय असेल भाजी भाकरी तर ते खा. यानुसार असा एक संन्यासी एके दिवशी सकाळच्या वेळेला एका दारात उभा होता. त्याने आवाज दिला, ओम भवते भिक्षाम देही. दारातल्या बाईनं पाहिलं कोणीतरी भिक्षुक आहे. ती गेली घरातून, ते आणलं भाजी भाकरी त्याला वाढली. पण ते वाढता वाढता तिनं त्याच्याशी काही संवाद साधायला सुरू केलं की बाबा कोण आहे, कुठला आहे, कुठे चाललाय? त्याने ते सांगितलं अमुक अमुक संन्यासी इकडून चाललो तिकडून. ते एक दोन प्रश्न तिने विचारले, त्याला उत्तर देतोय असं म्हणून बाईचा आत्मविश्वास जरा बळावला. म्हणजे काही माणसं थोडं आरसटात घेतात की ठीक आहे आपण सांगतोय, महाराज ऐकतोय, म्हणजे मग आपण काही सांगा. <laughs> त्या बाईने असं खालीवर बघितलं त्या संन्याशाकडे आणि मोठ्या धाडसानं ती बाई म्हटली, बाबा हातपाय तर धडधाकट दिसतात. हो बरं, अजून काय वय पण झालेलं नाही, बरं मग ह्या वयामध्ये जरा काम करावं, कुठेतरी कष्ट करावं, चार पैसे मिळवायचं, असं असताना ही काय अवदसा सुचली? मी नाही तिला अवदसा म्हटलो, ती म्हटली की काय अवदसा सुचली. हे दारोदार फिरून त्याने सांगितलं, बाई ही अवदसा नाही, मी संन्याशी आहे. तिला काही कळेना. ती म्हणली संन्याशी म्हणजे काय? त्यानं सांगितलं, बाई हे सगळं जन्मजन्मांतरात आपलं सगळं भोगाचं जीवन चाललंय, कधीतरी योगाचं जीवन जगावं त्यासाठी केलेला त्यागाचा हा एक प्रयत्न आहे. तिला काहीच कळालं नाही. पण तिने एक मधला प्रश्न मार्ग काढला आणि एक त्याला पर्याय ठेवला पुढं, म्हणजे बाबा तुम्ही हे सगळं देवासाठी केलं का? त्याला वाटलं बरं झालं एवढं तरी कळालं, तिला आपली सुटका होईल. तो म्हटला हो. हो म्हटल्यानंतर सोडेल तर ती काय बाई कशी. ती लगेच पुढं प्रश्न तिने विचारला, एवढा सगळा खटाटोप देवासाठी केला, घरदार सगळं सोडलं म्हणताय, तर मग पाहिला का देव? इतका स्वस्त केलाय हा प्रश्न लोकांनी. बघा तुम्ही आता आठवडाभर इथं राबा आणि जे इकडे येत नाहीत ते आठवड्यानंतर तुम्ही जेव्हा त्यांच्यात गेले तर म्हणाल काय लय आठ दिवस तिकडे पळत होता बाबा गणपतीकडे, काय मिळाला का देव, पाहिला का देव? प्रश्न इतका स्वस्त झाला आपल्याकडे हा.